बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. अमेरिकामधील स्पिलांड स्टेट युनिव्हर्सिटीमध्ये शिक्षण घेत असलेल्या आणखी एका भारतीय विद्यार्थ्याचा झाला मृत्यू. अमेरिकेत होत असलेल्या भारतीय विद्यार्थ्यांच्या मृत्यूमुळे भारतात आता चिंतेचे वातावरण निर्माण होत आहे. आतापर्यंत अमेरिकेमध्ये एकूण अकरा विद्यार्थ्यांचा संशयास्पद मृत्यू झालेला आहे. अमेरिकेत भारतीय मसाल्यावर बंदी घालण्यात येण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. आणि आता राज्यातील महत्त्वाच्या घडामोडी. आम आदमी पार्टीच्या प्रचारार्थ केजरीवाल यांच्या पत्नी बाहेर पडल्या आहेत. त्यांना प्रचंड प्रमाणात प्रतिसाद मिळाल्याचे दिसत आहे. अखेर कांदा निर्यातीवरील बंदी उठवण्यात आली. निवडणूक समोर आहे, त्यामुळे निर्णय घेण्यात आल्याचे व्यक्त होत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सहा सभांचे महाराष्ट्रामध्ये आयोजन करण्यात आलेले आहे. महायुतीच्या उर्वरित जागाबाबतचा निर्णय आज घेतला जाणार आहे. आज नावांची घोषणा होणार आहे. महाविकास आघाडीचे उमेदवार छत्रपती शाहू महाराज यांच्या प्रचारात कोल्हापूर येथील सदर बाजार येथील सभेत सुषमा अंधारे यांनी भाजपच्या कार्यपद्धतीवर कडाडून हल्ला चढवला. यावेळी चंदगड, गडहिंग्लज, आजरा तालुक्यात महाविकास आघाडीच्या प्रचारात सभेला मोठ्या प्रमाणात लोकांचा प्रतिसाद मिळत आहे.
फिरोज मुल्ला, संभाजीराव देसाई, नितीन पाटील, रियाजभाई शमनजी, विक्रमसिंग चव्हाण पाटील, एम जे पाटील, शिवाजीराव सावंत व या विराट सभेमध्ये उपस्थित असलेले व्यासपीठावर सर्व मान्यवर मंडळी आणि माझ्या पुढे बसलेले सर्व मान्यवर मंडळी, शेवटपर्यंत जे असतील ते सर्व मान्यवर आहेत असं स समजायला काही हरकतच नाही.
गडहिंग्लज येथील सभेत पण मोठ्या प्रमाणावर गर्दी झाली होती. या सभेत भाजपच्या कार्यपद्धतीवर निशाणा साधण्यात आला. यावेळी लोकसभेच्या निवडणुकीसाठी आपली भूमिका काय आहे हे छत्रपती शाहू महाराज यांनी स्पष्ट केले. या दरम्यान न्यायनिवाडा लोकनेता फाउंडेशनच्या महाविकास आघाडीला पाठिंबा देण्यात आल्याचे जाहीर सभेत पदाधिकाऱ्यांनी व्यक्त. बेळगावच्या जायंट्स मेन आणि नामदेव जानकी संस्थेच्या वतीने निराधार व्यक्तीवर अंत्यसंस्कार करण्यात आला.
खानापूर तालुक्यातील मौजे मनतुर्गे येथे महाराष्ट्र एकीकरण समितीच्या उमेदवाराच्या प्रचारासाठी मोठ्या उत्साहात लोक बाहेर पडत आहेत. महाविकास आघाडीचे उमेदवार छत्रपती शाहू महाराज यांच्या प्रचारात गोकुळचे संचालक डॉक्टर चेतन नरके यांनी वाकरे येथे तीस एप्रिल रोजी सभेचे आयोजन केले आहे. तात्विक वाद सोडून आम्ही सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या विकासासाठी एकत्र आलो आहोत, असे केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी बांदा येथे झालेल्या जाहीर सभेमध्ये आपले मत व्यक्त केले. आजच्या संपादकीमध्ये अमेरिकेतील भारतीय विद्यार्थी. अमेरिके येथे उच्च शिक्षणासाठी भारतातून गेलेल्या विद्यार्थ्यांच्याबद्दल आता काळजीचे वातावरण निर्माण झाले आहे. कारण नुकताच नील आचार्य या एकोणीस वर्षीय विद्यार्थ्याचा संशयास्पद मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. तत्पूर्वी सुमारे दहा विद्यार्थ्यांचे अशाच प्रकारे वेगवेगळ्या कारणाने मृत्यू झाल्याच्या घटना घडलेल्या आहेत. या घटनेमुळे आतापर्यंत एकूण अकरा विद्यार्थ्यांचा मृत्यू झाल्याचे स्पष्ट झाले आहे. अशा प्रकारच्या घटनेमुळे आता भारतीय विद्यार्थ्यांनी अमेरिकेमध्ये शिक्षणासाठी जावे काय हा प्रश्न निर्माण झालेला आहे. भारतामध्ये शिक्षण व्यवस्था चांगल्या प्रकारची असल्याने आपण बोल बोलतो, मात्र त्याहीपेक्षा चांगली शिक्षण परदेशामध्ये मिळू शकते असा पालकांच्यामध्ये कयास असून पालक आपल्या विद्यार्थ्यां मुलांच्या भवितव्यासाठी ते वेगवेगळ्या देशामध्ये आपली मुले पाठवत असतात आणि आपली मुलं उच्च शिक्षित होऊन ती मोठ्या पगारावर नोकरीला लागावीत किंवा भारतामध्ये येऊन त्यांनी मोठ्या हुद्द्यावर काम करावेत हा पालकांचा मुख्य उद्देश असतो. हा उद्देश जरी चांगला किंवा योग्य असला तरी विद्यार्थ्यांच्या अशा मृत्यूबद्दल मात्र आता भारतीय पालकांच्यामध्ये चिंतेचे वातावरण निर्माण झाले आणि ही चिंता कधी मिटणार?